हे पहा मित्रांनो, जर तुम्हाला चढता येत असेल पाय पायी, जर काही असं तुम्हाला गुडघे दुखत असेल तर असं याने पण येता येईल तुम्हाला. तर मित्रांनो, त्यांना मी विचारलं चार्जेस किती घेतात, तर जर साठ किलो वजन असेल तर छत्तीस रुपये ते एका जणासाठी पैसे घेत असतात, म्हणजे वजनानुसार पैसे घेतात ते. पहा मित्रांनो, आईची कशी काळजी घेत आहे, जसं आपण काळजी घेतो आपल्या आईची तसं बा कसं काळजी घेतं लहान पिल्लं, म्हणजे यांना पण माया असते बा. हे पहा, आपली आई आपल्या मुलाला सांभाळताना एक लहानसं पिल्लू आहे. हे बघा, म्हणजे आपले आई वडील आपल्याला लहानपणी खूप सांभाळ करत असतात आणि आपण मोठे झाले की आपल्याला ते आठवण नसते लहानपणची की आपल्यासाठी आपल्या आईवडिलांनी काय केलं आहे. पण आपण जेव्हा आपल्या दुसऱ्या परिवाराला बघतो, लहानसं मोठं होताना बघतो आपल्या मुलाला आपलं लग्न झाल्यावर, तर तेव्हा कळतं आपल्याला की नाही, आपल्याला पण असं आपल्या आईवडिलांनी सांभाळलेलं आहे. म्हणून आईवडिलांची काळजी घ्या, ते आपले खरे गुरु आहेत आणि देवही आहेत. हे पहा भाऊ, माकडं काय करू राहिले माझ्या अंगावर, म्हणजे ते म्हणताय मला, काय म्हणताय काय माहीत, तुम्ही कमेंट करून सांगा मला. हे पहा मित्रांनो, किती गर्दी असते mangi tungi बघायला. हा तिकडे मांगी, आम्ही आलो आता तुंगीकडे. हा खाली रस्ता, हे आपलं मांगी. तर मित्रांनो, आम्ही इथं बिस्कुट खाल्लेला आहे आणि तो कचरा आम्ही बॅगमध्ये टाकत आहे. म्हणून कोणी इथं येता तुम्ही इथं प्रेक्षणीय स्थळ खराब करू नका, इथं बाटल्या वगैरे फेकू नका, म्हणजे इथलं ते घाण होणार नाही. आम्ही बॅगमध्ये ठेवलेलं आहे, इथं ठेवलेलं आहे मध्ये. तर मित्रांनो, आम्ही आलो आता मांगीकडून तुंगीकडे. हे पहा, हे काही ट्रॅव्हल्सवाले असता ते पूर्ण ट्रॅक करत असता सोबत. कुणाला चंदनपूर? अरे बापरे, आगीड आहे रे भाऊ, एकदम जवळच आहे. पहा मित्रांनो, किती लहान लहान मुलं किल्ला चढत आहेत.
तर मित्रांनो, आम्ही आता मांगी फिरलो गोल चक्कर. मग आता चला म्हटलं काही खाऊन घेऊ. ॲपल आणला होता आम्ही सोबत, तरी तुम्ही येताना काहीतरी खायला घेऊन या, जेणेकरून तुम्हाला भूक लागली तर खाता येईल.
आणलेले.
स्टार्ट.
हो, जय खानदेश. आम्ही सर्व मित्र परिवार आले धुळ्याहून, आम्ही धुळ्याहून मोगन गावहून. ट्रॅक वगैरे मस्त आहे, ट्रॅक पण मस्त आहे. थोडा वाटलं थोडं, कारण फर्स्ट टाइम आलोय आम्ही, फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आमचा. थोडं वाटतंय, थोडं जड वाटतंय आम्हाला चढायला वगैरे.
खूप हार्ड वाटतं. दमल्यासारखं झालं थोडं.
हा, पण मस्त आहे. अं, मूर्ती वगैरे मस्त आहे, क्लास आहे.
प्लेस वगैरे जबरदस्त आहे.
हा, एकदम क्लास आहे.
व्ह्यू वगैरे एकदम मस्त आहे.
पूर्ण फिरायला
बाकी इथे पाहतच येते एक बाहेर इथं बाकी माकड वगैरे एकदम मस्त आहे इकडे.
वातावरण एकदम थंड आहे.
त्यांच्यावर बी घ्या थोडं, त्यांचं पूर्ण कुटुंब.
त्यांचा पहिला घेतला होता ना, हा पूर्ण कुटुंब आहे.
एकदा या तुम्ही मांगी तुंगीला व्हिजिट मारा.
वांदर वगैरे सर्व आहे इथं.
पुरी पारी बी एकदम मस्त आहेत.
प्रशस्त मोठी मूर्ती आहे.
फायनली मित्र हो, आम्ही अ, mangi tungi हा किल्ला सर केलेला आहे. तर अ, माझा मित्र संभाजी पाटील सायकलिंग करून अ, जवळजवळ जळगावहून अ, एकशे ब्याऐंशी किलोमीटर रन करून फायनली सायकलिंग करून तर अ, मांगीला पोहोचलो आहोत.
एकशे ब्याऐंशी सायकलिंग.
तर आम्ही पहिले तुंगीला गेलो, मग मांगीला आलो. तर अ, दोघं आम्ही सर केलेला आहे. जवळजवळ छत्तीसशे ते चार हजार स्टेप इथं अ, मांगी तुंगीला आहेत. आणि बघण्यासारखं म्हणजे इथं जवळजवळ अ, वृषभनाथची एकशे आठ फूट मूर्ती आहे. आणि जैन धर्माचं तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातलं किंवा भारतातलं जगातलं म्हणजे एक नंबर तीर्थक्षेत्र आहे. तर तुम्ही पण आनंद घ्या, कधीतरी या. आणि भारतात अ, म्हणजे बरेचसे ट्रेकर आहेत, तर हा पण एकदम चांगला प्रकारचा ट्रेक आहे. तर तुम्ही इथं येऊन तुमचा ट्रेक पूर्ण करून लाईफमधला गोल्डन चान्स तुम्ही अचीव करू शकता. Thanks.
Start.
Hello, मी वैशाली पवार. mangi tungi trek पूर्ण केला आहे. तुम्ही पण करा. छान काहीतरी खायला घेऊन या. मस्त आहे, छान वाटतंय. असा ट्रेक सगळ्यांनी करावा असं मला वाटतं.
तुमचं वय किती मॅडम?
माझं वय फोर्टी फोर आहे.
म्हणजे या वयातही मॅडम एवढे ट्रॅक करून आलेले.
हम्म.
Okay, thank you. हे पहा मित्रांनो, ताराबादला कशी थंडी आहे, कसं दड पडलेला सकाळ सकाळी गाड्यांवर. आणि तर चहा बिस्कुटचा आस्वाद घेतो सकाळी. चला तर बघूया पुढचा व्ह्यू. हम्म मित्रांनो, आम्ही पोहोचलोय mangi tungi येथे. हे पहा मित्रांनो, इथून ह्या पायऱ्या आहे, हे व्हाईट व्हाईट दिसतात त्या पायऱ्या आहे, त्या पायऱ्यावरून असं वरती जायचंय. हे मांगी आहे वरती आणि या साईडला आहे तुंगी. चला दाखवतो तुम्हाला पुढे. मित्रांनो, अशा प्रकारे यूट्यूबला इथं अशी एंट्री केली जाते. तर मित्रांनो, इथून आम्ही पायऱ्यांना वरती जाणार आहे. हा माझा मित्र विकास मोरे आणि मी. तर मित्रांनो, माझा मित्र विकास मोरे आणि मी चाललोय आता mangi tungi चढायला. तर मित्रांनो, अशा प्रकारे पायऱ्या आहे इथं आणि तुम्हाला चढायला काही जड जाणार नाही, कारण पाच पाच पायऱ्यानंतर प्लेन रस्ता आहे.
हा मित्रांनो, इथं कोरीव मूर्तिकाम केलेलं आहे.
हा जो पूर्वी दगड होता इथंच म्हणजे दगडामध्ये या मूर्त्या कोरलेल्या आहेत. तर दगडामध्ये मूर्त्या कोरलेल्या आहेत.
बोलतो
तर बाहेरून मूर्ती आणतात, तर इथंच दगडाचं म्हणजे जुन्या लोकांनी कोरीव काम करून ऋषभदेवचे असतील त्या मूर्ती कोर काम केलेले आहे.
फक्त
नेमिनाथची मूर्ती असं.
इथं पूर्ण माहिती दिलेली आहे. इथं गुटखा, तंबाखू, शराब प्रतिबंधित आहे. प्रतिमा स्पर्श करायची नाही, असली फोटो काढायचे नाही, चपला घालायची नाही. मित्रांनो, हे ऋषभनाथ मूर्ती आहे मांगी तुंगीवर, एकशे आठ फूट आहे.
अच्छा,
भारतातली सर्वात उंच मूर्ती आहे जैन धर्म.
जैन धर्माची
तू बस तिथं. अरे
अरे तुझ्या आय. एवढा दिला चांगला तर इथं तरी खायचा ना.
पिशवी काढून घ्यायला पाहिजे ती. काय घाला इथं? अरे
काहीतरी टाकलेले.
तर मित्रांनो, आम्ही आता पोहोचण्यातच आहे मांगीवर, mangi tungi.
एकोणीसशे बासष्ट
आणि हा दरवाजा जो आहे हा एकोणीसशे बासष्ट मध्ये बांधलेला आहे.
मग दिसतंय नाही. हा
हे पहा, एकोणीसशे बासष्ट. मित्रांनो, इथं यात्रा करू वरती तुम्ही जर येत असणार, जर थकलेले असणार तर इथं निंबू सरबत वगैरे मिळत असतं, तर त्याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. म्हणून कोणाला असं काही वाटू देऊ नका की आपण थकू, वरती काही भेटणार नाही, तर मिळतं इथं प्यायला. तर मित्रांनो, या गेटपासून जो मागचा रस्ता आहे हा हा तुंगीकडे जातो व हा जो इकडचा रस्ता आहे हा मांगीकडे जातो. मग आम्ही पहिले मांगीकडे जाणार आहे, नंतर मांगीहून तुंगी रस्त्याला जाणार आहे. तर मित्रांनो बघा किती म्हातारे लोक इथं गड चढताय, mangi tungi सैर करताय.
उतर जाणं.
हे बाकीचे म्हातारे लोक काड्या घेऊन घेऊन चढताय आणि तुम्ही यंग लोक घरी बसलेले. हे पहा मित्रांनो, किती प्रवासी इथे येत राहता, ट्रॅक करत राहता.
हम्म.
मित्रांनो, फायनली आम्ही मांगीवर बस पोहोचलोय माझा मित्र विकास मोरे सोबत. आणि हे बघा मांगे मांगी एकूण चार हजारच्या आसपास पायऱ्या आहेत इथं. पूर्ण ट्रेक करून आलोय मी चालत चालत. जर तुम्हाला काही ना जर ट्रॅक जास्त चढता येत नसेल तर इथून प्रायव्हेट गाड्या पण आहे, तर इथून तुम्ही प्रायव्हेट गाड्यांना अर्धापर्यंत येऊ शकता आणि तिथून जवळच आहे मग वरती. प्रायव्हेटचा रस्ता आहे इथं प्रायव्हेट गाड्यांसाठी, इथं खाली गाड्या लागतात, इकडनं गाड्या येतात ते.
मित्रांनो पहा कसं उतरत आहे ते, म्हणजे इथं चढणं उतरणं खूप मुश्किल आहे आणि ते केवढा फास्टमध्ये चालले बघा ते लोक. म्हणजे माणस याच्यावरून कळतं की माणसामध्ये खूप पावर दिली देवाने, पण आपण त्या पावरचा वापर नाही करत. हे पहा मित्रांनो, mangi tungi आपण पोहोचलोय फायनली मांगीवर. तुंगी पुढे आहे. तेव्हा इथं असं पाण्याचे टाके बनवलेले आहे, मस्त आहे, कोरी काम आहे. हे दिगंबर सैन जैनाचार्यों की प्रतिमा आहे व चरण, व चरण आहे. आणि इथं साईडला हा मागचा व्ह्यू आहे खालचा, खतरनाक आहे खरंच, खूप छान आहे फिरण्यासाठी. इथं माकडं भरपूर असतात म्हणून आपला खायचं केव्हाही बॅगमध्ये ठेवा आणि बाहेर काढू नका, कारण एक वेळेस तुम्ही जर यांना चालताना दिलं खायला तर ते तुम्हाला माकडं सोडणार नाही, कारण ते तुमच्यासोबतच राहतील. जर तुम हे बघा माकडं, माकड, वानर सेना.
शिल्पी बंद आहे बरं का. दिगंबर जैनची मूर्ती बरं का ती.
हे बघा इथे एक मूर्ती आहे
म्हणजे पुजारी आहे तिथं.
महावीर भगवान यांची. हे बघा सगळं दगडामध्ये कोरलेलं आहे, वरती पूर्ण पाहू शकता तुम्ही मांगी, आणि हे खाली कोरलेलं आहे दिगंबर जैन प्रतिमा आहे लिहिलेलं आहे तिथं. इथं मंदिर असं गुफा आहेत मित्रांनो, पहा मस्त आहे पाहण्यासारखं ठिकाण. मित्रांनो कशा दगडामध्ये मूर्त्या कोरलेल्या आहे एकदम छान पद्धतीने. ते तिकडे त्या साईडला जो टेकडा दिसतोय हा हा तुंगी आहे आणि आपण आता मांगीवर आहोत. तर मित्रांनो पहा पायऱ्या, आम्ही आलो ते खालून आणि हा पहा व्ह्यू कार खतरनाक आहे, एक नंबर, पैसा वसूल.
पैसे दिले नाही का?
तर मित्रांनो इथून मांगीहून मांगी तुंगीहून आपल्याला हा साल्हेर किल्ला आहे बघा. हा जो मोठा दिसतोय तुम्हाला टेकडा मोठा, हा हा आहे साल्हेर किल्ला. किल्ल्यामधून सर्वात उंच किल्ला आहे हा. आणि इकडे साईडला आला पण तर हा आहे मुल्हेर किल्ला. इथं पण तोप तोप वगैरे आहे तिथं किल्ल्यावर. म्हणजे असं आहे, नाशिक जिल्हा बेस्ट आहे. तर मित्रांनो आपण मांगीहून खाली आलेलो आहे आणि ह्या इथून रस्ता आहे.
मांगी
मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की हा तुंगीकडे जाणारा रस्ता आहे. हा रस्ता आहे तुंगीकडे. माझा मित्रासोबत मी चाललोय आता तुंगीकडे. तर मित्रांनो आपण मांगीकडे आलेलो आहे आणि हे बघा इथं खाली त्याच्या फरच्या वगैरे बसवलेल्या आहे मस्त. म्हणजे एवढं सगळं सामान त्यांनी खालून आणलेलं आहे, खूप मेहनत केलेली आहे.
व्ह्यू, मागचा व्ह्यू बघा. हे मांगी मांगी आहे, आपण मांगीला जाऊन आलो. हे मित्रांनो, इथं पण मंदिर बनतं छोटंसं आणि तुंगी. पहा मित्रांनो, किती ट्रॅकर येत राहता इथं. आणि हे आता आम्ही आलो आहे मांगीकडे. हे तुंगी आहे, मांगी त्या साईडला. पुढचा मित्रांनो, फायनली आम्ही तुंगी येथे पोहोचलेलो आहे. बघा तुंगीचा पहाड, या पेस, हा व्ह्यू. हे मागे तिकडे मांगी, एक नंबर. तुंगीवर पण अशा मूर्त्या कोरलेल्या आहे.
चावल चावल.
हाती मध्ये इथं बाहेर कुलूप लावलेले आहे. हा मित्रांनो, इथं पाणी, पावसाळ्याचं पाणी अजून बी आहे, तर दगडामध्ये असतं ते, म्हणून पाणी जिरत नाही. म्हणजे किती कला आहे जुनी. पहा मित्रांनो, असं इथं सेफ्टी बनवलेलं आहे आणि मधी जे मूर्ती कोरलेले आहे, पंचबालायन भगवान गुफा मंदिर आहे. तेव्हा मित्रांनो, या गुफापासून खाली बघा, खालचा व्ह्यू हा कितना खोल आहे.
ठीक आहे, इकडे वस्ती.
इकडे गाव आहे, इकडे आपला जळगाव जिल्हा आहे बरं या साईडला. हा, या साईडला जावं लागतं या टेकड्यांच्या तिकडनं. होय रे, ॲपल आला रे आपल्या.
ए बाबा नको जाय तिकडं.
हा बोल, पकडून ठेव फक्त. हा जोरात बोल.
हा मा
<laughs> अय बंद कर व्हिडिओ दे तुझा, आपला सोडू गार्डन स्कायलाईन दे बरोबर.
तो डायरेक्ट लेडीज
हे बघा मित्रांनो, मला आज मी जे ट्रेक करायला आलोय तर या ट्रॅकवर यंग लोकांपेक्षा थोडे चाळीस प्लसवाले लोक जास्त दिसत आहे.
लेडीज लेडीज सर्कल
लेडीज सर्कल बघा, लेडीज सुद्धा कमी नाही कोणत्या कामामध्ये. जेंट्सपेक्षा आज मला लेडीज जास्त दिसत आहे इथं ट्रेक करताना. मित्रांनो, हा आहे ऋषभदेवकडे जाणारा रस्ता. एकशे आठ फूट उंच मूर्ती आपण बघणार आहोत. मित्रांनो, ही आहे इथं वरती जायला लिफ्ट पण आहे. तर मित्रांनो, इथं लिफ्ट आहे आणि इथून तुम्ही वरती लिफ्टमध्ये बसून जाऊ शकता. हे बघा लिफ्ट.
जायचं का तुम्हाला पायऱ्याने? मी येतो लिफ्ट.
इकडे बघा विकास.
ऑटो असेल डायरेक्ट.
हा, तेच सोडलं तरी ओळखलं कसं तुला?
आम्ही लिफ्टमधून बाहेर आलोय मित्रांनो. हे पहा मूर्ती, ऋषभनाथ यांची एकशे आठ फूट मूर्ती. मित्रांनो, या मंदिरा मूर्तीसाठी हा पूर्ण पहाड खोदलेला आहे. म्हणतो ही मूर्ती अं, काम केलेलं आहे दगडामध्ये कोरी काम. हे पहा असा पहाड आहे आणि एवढा पहाड खोदणं सोपी गोष्ट नाही आहे. आपले तो एक पूल बनवला होता दशरथ मांझी यांनी हाताने तोडला होता तो पहाड, पण हा पहाड तोडायला मशिनरी वापरलेली आहे. तर मित्रांनो, इथं अशी गाडी असते, इथं जायचे व यायचे शंभर शंभर रुपये लागत असतात. म्हणजे जाणार तर शंभर रुपये आणि यायचे शंभर रुपये. जर तुम्हाला वरती येता येत नसेल तर तुम्ही या इथून मग हा जवळच असतो, मग एवढ्या खालून येत असतं पहा ते, एवढ्या खालून गाडी वरती येत असते. म्हणजे ऐंशी टक्के चढ हा गाडीनं पार होऊन जातो. मित्रांनो, हे बघा ऋषभ यांची मूर्ती एकशे आठ फूट आहे. आणि या मूर्ती जो बनवलेला आहे हे कोरी काम केलेलं आहे. आणि हे काम कसं आहे माहिती आहे का, हा जो पहाड आहे हा पहाड हा असाच पहाड या साईडला होता आणि हा पहाडला पुरा त्यांनी कोरलेला आहे आणि त्याच्यामधून मूर्ती बनवलेली आहे. चंदनपुरी कुठे आलं?
मालेगाव.
मालेगाव जवळ का?
किती मुलं आले तुम्ही?
तुम्ही किती मुलं आले एकूण?
बस आहे आमची.
बस आहे पूर्ण शाळेची?
नाही, गाडीची सर.
कितवीला आहे तुम्ही?
मी दुसरीला आहे.
दुसरीला. वा वा वा. म्हणजे पहा मित्रांनो, पहिली दुसरे मुलं इथं मांगी तुंगीवर आलेले आहेत. तर मित्रांनो, आता आम्हाला भूक लागली आहे. पहिले ॲपल खाल्लं, आता पार्लेजी वगैरे आम्ही आणलेले होते. चला मग खातो आम्ही. मित्रांनो, आता आम्ही खाली उतरत आहे. हा बघा रस्ता, या स्पॉट पासून आम्ही स्टार्ट केलं होतं. तर खाली उतरताना व्ह्यू, बरेच लोक वरती येत आहे. फक्त यांनी उशीर केला आहे, तुम्ही उशीर करू नका. जर चढायचं तर लवकर चढा, कारण दिवसा मग ऊन लागतं थोडं नॉर्मल.
हा, ताराबादच्या गाडीमध्ये जरी टाकला तरी चालेल मग.
या पहाड खोदलेला आहे मित्रांनो. आणि ही आपली मूर्ती इथं एकशे आठ फूटची आणि हा एवढा दगड फोडलेला आहे, तिथं पाहून घ्या किती दगड फोडलेला आहे.
ती आता निमालीला आहे वाटतं. हा हा निमाणीवर ना शॉपला जायचंय, जवळच शॉप आहे कॉलेज रोडला.
म्हणजे फोडलेला दगड खाली आलेला आहे.
मित्रांनो, फायनली आम्ही खाली पोहोचलेलो आहेत आणि खूप छान वाटलं. एक अनुभव आला की आपला इतिहास खूप मोठा आहे. फक्त तो इतिहास आपले पूर्वज कसे जगले आणि त्यांनी किती पहाड खोदले, किती पहाडवरती चढलेले, तर त्याचा अनुभव येतो.
हे बघा, पाय कसे थरथर करताय, पाय थरथर.
खाली पाय पा, विदाऊट शूज गेलो होतो, पण नरम पायऱ्या असल्यामुळे काही त्रास नाही झाला.
यांचा अनुभव सांगा, तुमचा अनुभव सांगा, कसं वाटलं?
अ, खूप छान असं mangi tungi हा किल्ला आहे. तर याच्यामध्ये जैन दिगंबर जे आहेत तर त्यांचं तीर्थक्षेत्र आहे आणि या मांगी गडावर एकशे आठ फूट उंचीची भगवान ऋषभांची मूर्ती आहे. तर ही एक अ, त्याचं आकर्षक आहे, म्हणजे जगातली सर्वात उंच मूर्ती आहे. आणि मांगी किल्ला करून आम्ही तुंगी किल्ल्यावर गेलो. तुंगी किल्ला पण छान आहे, त्याला प्रदक्षिणा घालून आणि आता खाली आलोय. विशेष म्हणजे इथं खूप स्वच्छता आहे आणि गडावर जायला पायरी अ, अनवाणी जायला लागतं, हे खूप महत्त्वाचं आहे आणि एक अ, आव्हानात्मक आहे. तर खूप छान अनुभव आला.
कुठून आले तुम्ही?
आम्ही संगमनेरवरून आलोय, शिर्डी पसलं.
Okay, thank you.
Welcome.
मित्रांनो, इथं मांगी तुंगीला खालीच आपण जातो या अगोदर इथं हे आदिनाथ दिगंबर जैन मंदिर आहे मांगी तुंगीचं. आणि इथं तुम्हाला राहण्यासाठी पण आहे, ज्यांना कोणी नाईटला येत असतील, दूरचे असतील, तर तुम्ही इथं इथं होल्ड करू शकता.
हे मंदिर आहे विश्वास सतीश चिंतामणी.
मंदिर आहे, खूप छान प्रकारे बनवलेलं आहे.
हे असं बेंच.
हे दुसरं मित्र मंदिर आहे मित्रांनो, पहा इथं सर्व लिहिलेलं आहे, वाचून घ्या तुम्ही. आणि हा पूर्ण परिसर बघा कसा आहे. ते वरती आहे mangi tungi, हे पहा, हे मांगी, हे तुंगी, आणि ते छानसं मंदिर आहे.
स्वच्छता बघा, स्वच्छता बघा,
आणि स्वच्छता बघा इथं किती छान स्वच्छता आहे. इथे बी मूर्ती मोठी,
फोटो काढून घ्यायचे.
mangi tungi सिद्धक्षेत्र की आरती.